काल सकाळी एवढी मोठी घटना झाल्याच्या नंतर पुन्हा काल संध्याकाळी एक बाई मुंब्रा स्टेशनला 30 वर्षाची बाई पुन्हा ॲक्सिडेंट होऊन मध्ये एक्सपायर झाली. आणि एवढं सगळं होऊन रेल्वे मंत्र्यांना काहीच वाटत नाही.
डोंबिवली ते ठाणा प्रवास करते, पण मी जीव मुठीत घेऊन आताही मी प्रवास केला तरीही ट्रेनमध्ये भांडणं चालूच होती महिलांची. कालचं एवढं मोठं प्रकरण झाले तरी ते मनावर घेत नाही. त्याच्यासाठी सुरक्षेसाठी महिलांसाठी सकाळच्या ह्या ट्रेन झाल्याच पाहिजे.
आज एका व्यक्तीमुळे घर चालतो. हा, तो व्यक्ती गेल्यानंतर तुम्ही त्या 1500 घर चालवणार आहे का?
वर्ष रेल्वेने प्रवास करतोय, पण रेल्वे सुरक्षित नाहीये, कारण का मॅनपॉवर जास्त झालेली आहे आणि प्रशासनाचं लक्ष नाहीये. प्रशासन फक्त काय आहे, आमदार खासदार पळवायचं आहे. मध्ये एक आता बोर्ड बघितला कल्याणवरून इकडे येताना का मृतांच्या नातेवाईकांना 50 लाख रुपये दिले पाहिजे, है ना. मृतांच्या नातेवाईकांना 50 लाख रुपये देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार का? इथं 50-50 खोके घेऊन माणसं आमदार जे निवडून दिलेत ते डेव्हलपमेंट व्हायला साईडला.
पोलीस एक आज गेलेला आहे काल त्या ह्याच्यामध्ये, आज त्याच्याकडे छोटं बाळ आहे, त्या बाईनं आता काय करायचं त्याचं उत्तर द्यायला पाहिजे.
हाय नमस्कार, मी अमोल. सध्या मी ठाणे रेल्वे स्टेशन ह्या स्थानकावरती आहे आणि मागे मनसेचा मोर्चा निघालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा मोर्चा वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मनसे नेते अविनाश जाधव यांनी रेल्वे प्रशासनाला विरोध म्हणून हा मोर्चा काढलाय. हा मोर्चा कालच्या घटनेवरती आधारित आहे, पण हा मोर्चा मला वाटतं की सर्वसामान्य लोकांना कनेक्ट करतो, लोकांना एक ऊर्जा देण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आलेला आहे. कारण प्रशासनाविरुद्ध जर आज नाही लढलात तर प्रशासन ह्याच्यावरती कारवाई नाही करणार आणि पुन्हा पुन्हा या घटना होत राहतील. प्रशासनाला जाग यावी म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण ह्यांचे जे पदाधिकारी किंवा अधिकारी नेते मंडळी आहेत त्यांच्याशी बोलूयाच, पण सर्वसामान्यांना काय वाटतं, ते प्रवास करताना स्वतःला सुरक्षित समजतात का, त्यासाठी आपण लोकांना ही विचारणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही घटना ही काय पहिली नाही आपल्यासाठी, हे रोज होतं. रोज आपला तरुण तरुणी जीव मुठीत घेऊन ते प्रवास करत असतात.
म्हणजे
अविनाश जाधव एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जेव्हा प्रवास करायला जातात तेव्हा मनात काय येतं?
नाही, मी रेल्वेनी रेग्युलरली प्रवास करतो. मला जर बदलापूर अंबरनाथला जायचं आहे तर मी रेल्वेने जातो. मीरा रोडवरनं जर मला वसई किंवा पालघरला जायचं आहे तर मी रेल्वेने प्रवास करतो. मुळात प्रश्न असा आहे की वर्षानुवर्ष आपल्याकडे ना प्लॅटफॉर्म वाढवले गेले, ना रेल्वेची संख्या वाढवली गेली, ना ट्रॅक मोठा करण्यात आला. बरोबर आहे. तुम्ही 2000 इसवी सन 2001-2ला ठाणा रेल्वे स्टेशनवरून जर 3 लाख लोक प्रवास करत असतील तर आज 12 ते 15 लाख लोक प्रवास करतात. रेल्वे स्टेशन तेवढंच आहे, ट्रॅक तेवढेच आहेत, प्लॅटफॉर्म तेवढंच आहेत. मग तुम्ही एवढ्या लोकांना पासेस आणि तिकीट का देता जर तुमची कॅपॅसिटीच नाही आहे ना?
जर कॅपॅसिटीच नाही आहे तर प्रवाशांना सांगा येऊ नका, आजच्या दिवसभराचा कोटा संपलेला आहे. नाही तर नवीन स्टेशन्स उभे करा, नवीन ट्रॅक वाढवा. एवढी अत्याधुनिक यंत्रणा आलेली आहे, काय तुम्ही बरंच काही करू शकता. तुम्ही एवढ्या इंजिनियर हायर करून ठेवलेले आहेत, सगळं आहे तुमच्याकडे आर्किटेक्टपासून, पण कामच होत नाही आहे आणि तुम्ही काही नवीन विचार करत नाही आहे, फक्त लोकसंख्या वाढते आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटना होतात. म्हणजे काल सकाळी एवढी मोठी घटना झाल्याच्या नंतर पुन्हा काल संध्याकाळी एक बाई मुंब्रा स्टेशनला 30 वर्षाची बाई पुन्हा ॲक्सिडेंट होऊन एक्सपायर झाली. आणि एवढं सगळं होऊन रेल्वे मंत्र्यांना काहीच वाटत नाही आहे. त्यांनी आत्तापर्यंत रोज प्रत्येक गोष्टीला ट्विट करणारे रेल्वे मंत्री अजून त्यांचा या दुःखांना मृतांना श्रद्धांजली म्हणून पण एक ट्विट नाही आलाय. या सगळ्या गोष्टी पाहता निर्लज्जपणाचा कळस आहे रेल्वे मंत्री म्हणजे. याच्या आधीही ज्यावेळेला बंगालमध्ये ही घटना घडली त्यावेळेला हा माणूस असाच वागत होता.
बरोबर,
सो असे असंवेदनशील लोक या खात्यात बसवून ठेवलेली आहेत, याचं दुःख आहेच आणि त्यांच्यामुळेच ही जी काही डेव्हलपमेंट आहे ती होत नाही आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना त्यांचा जीव गमवावा लागतो. तुम्ही आज नाही, पुढच्या 5 वर्षांनी पण ही स्थिती असणार आहे. जर तुम्ही आज ह्या सगळ्याची सुरुवात केली तर पुढच्या 7-8 वर्षांनी तुमचे स्टेशन उभे राहणार आहेत.
राईट.
म्हणजे उद्या सकाळी काहीतरी बदल व्हावा असं स्वप्नही नाही किंवा 1 वर्षांनी काही बदल व्हावा अशी स्वप्नही नाहीत आमची. पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही उत्तम करावं हीच आता आमची अपेक्षा आहे. कारण जरी आता इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला गेलं तरी आजचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहायला 3-3, 4-4 वर्ष लागतात. सो जे काय होणार आहे ते पुढच्या पिढीसाठी होणार आहे आणि त्याच्यासाठी आमचा हा एक प्रयत्न आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा. मला वाटतं हा जो प्रयत्न आहे ह्याला कुठेतरी सरकारने सिरियसली घ्यावं आणि नागरिकांनी सुद्धा. सर, तुम्हाला माहितीच आहे रेल्वे स्टेशनवरती रोजची गर्दी, लाखोच्या संख्येने लोक प्रवास करतात. ह्यावेळी प्रत्येकाच्या मनात हे असतं की मी आता प्रवास करतोय पण मी घरी रिटर्न येईन की ह्याची गॅरंटी कोण घेईल?
बरोबर आहे, नक्कीच ना. कारण का जी ज्या पाहता तुम्ही आता जे लोकांची लोकसंख्या वाढली, ही लोकसंख्या वाढल्यानंतर नक्कीच आता तुम्ही मगाशी ACचा उल्लेख केला, एक AC गाडी गेल्यानंतर किती वेळाने AC गाडी आहेत.
हां,
आता ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, एक एक तासाने गाड्या आहेत, ह्याला हे कमी आहे, मतलब हे डिस्टन्स खूप आहे आणि फ्रिक्वेन्सी नाही आहे, तर गर्दी वाढते ना.
बरोबर, हो, बरोबर,
आणि तुम्हाला माहिती आहे सध्याचे प्रायव्हेट जॉबमध्ये काय 3 लेट मार्क झाले तर एक कॅज्युअली जाते, त्याच्यासाठी लोकांची धावपळ असते.
हो,
तर कुठेतरी ह्या गाड्यांच्या फ्रिक्वेन्सी वाढल्या पाहिजेत, प्लॅटफॉर्म्स वाढले पाहिजेत, ही आमची मुळात मागणी आहे. नुसते प्लॅटफॉर्म नाही, ही गाडीचे आता या 9चे 12, 12चे आता 15 करतात, ते 15 डब्याचे झाले तरी काही गर्दी कमी नाही होणार. हे मेट्रो वगैरे बाकी सगळ्या हे जलवाहतूक वगैरे चालेल तर कुठेतरी भार कमी होईल रेल्वेचा असं मला वाटतं. पण सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि लोकांची जीवित, हे लोक बिचारे मरतायत, काय घरच्यांनी करायचं? घरचा करता पुरुष गेल्यावरती हे येणार, 2 दिवस तिथे थांबणार, श्रद्धांजली होणार आणि जाणार. त्या घरच्यांचं काय, घरच्यांकडे कोण लक्ष देत आहे का? तर कुठेतरी सरकारने हा संवेदनशील भाग आहे सगळा ही जो हा चालला आहे ते, तर सरकारने, रेल्वे मंत्र्यांनी याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे.
Thank you. आणखीन काही लोकांशी बोलणार आहोत जे मोर्चात पण आलेत आणि आपण सर्वसामान्य लोकांशी देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांना काय वाटतं लोकल ट्रेनने प्रवास करताना ते ॲक्च्युली मध्ये सुरक्षित आहेत का, हे आपण लोकांमध्ये जाऊन लोकांना विचारणार आहोत. सो मला एक गोष्ट सांगा, कालची घटना घडली, हा मोर्चा निघाला, पण हा मोर्चा काढून हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं वाटतं?
51,000 जण गेलेली आहे त्या ट्रेन ऍक्सिडेंटमध्ये, न्यूजमध्ये बघितलं. आता एवढी वर्ष झाली, काही चेंजेस तुम्ही बघता का? मीडिया नाही बघत आणि होऊ शकत नाही. शेवटी आपल्याकडे गर्दी वाढत चालली आहे. नियोजन किती करेल तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट? तुम्ही त्यांचा पण विचार करावा, पब्लिक पहिले, पण त्यांचा विचार केल्याशिवाय हे ना, ते पण आहे. ते काय असे असे आपल्याला वाऱ्यावर मारायला सोडतात का त्यांना पण? ते पण माणूसच आहेत ना. पण होईल सुविधा लेट अँड फास्ट, कारण कसं ट्रेनचं आपलं 3 मिनिटं बोलतात, 15 मिनिटांनी येते. एक्सप्रेस ट्रेन्स येतात, सगळे येतात, सगळ्याला प्रॉब्लेम आहे, तुम्हाला थांबावंच लागणार.
तुम्ही रेल्वेने प्रवास करताना स्वतःला सुरक्षित समजता?
नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी स्वतः रेल्वे पॅसेंजर संघर्ष मंचचा पदाधिकारी आहे, त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री पण आहे. आज मी गेले 17 ते 18 वर्ष रेल्वेने प्रवास करतोय, पण रेल्वे सुरक्षित नाहीये, कारण का मॅनपॉवर जास्त झालेली आहे आणि प्रशासनाचं लक्ष नाहीये. प्रशासन फक्त काय आहे, आमदार खासदार पळवायचं आहे. मध्ये एक आता बोर्ड बघितला कल्याणवरून इकडे येताना का मृतांच्या नातेवाईकांना 50 लाख रुपये दिले पाहिजे, है ना. मृतांच्या नातेवाईकांना 50 लाख रुपये देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार का? इथं 50-50 खोके घेऊन माणसं आमदार जे निवडून दिलेत ते डेव्हलपमेंट राहिलं साईडला, पण खोके घेऊन पळालेत आणि इथे जनता राहिली अशीच. बाहेर येतो पोलीस प्रशासनावरती, तर पोलीस प्रशासनची लोकसंख्या, पोलीस प्रशासन वाढलं पाहिजे ना. आता हे पोलीस प्रशासन किती आहे? ह्या ठिकाणी कमीत कमी 1000 पोलीस पाहिजेत, पण नाही आहेत. तुम्ही बाहेरच्या देशामध्ये बघा, प्लॅटफॉर्मला एका काय प्लॅटफॉर्मला 12 ते 13 पोलीस असतात. इथं पोलिसांची मारामारी आहे, मॅनपॉवर भरले नाहीये, रोजगार नाहीये. म्हणून सगळे जे सगळ्या देशात, इंडियामधले सर्व देशातले लोक आपली आर्थिक राजधानी इथे येतात, पण इथं काय सुविधा भेटतात ते शून्य. आणि इथली जी सत्ता आहे, इथली सत्ताधारी आहेत, ते काय करतात, कुठल्या कुठल्या मार्गे कुठे कुठे. म्हणून आम्ही रेल्वेचा विरोध करण्यापेक्षा नाही का, रेल्वेचा निषेध करण्यापेक्षा रेल्वे ही कशी डेव्हलप करता येईल त्याचा विचार करायला पाहिजे.
जेव्हा तुम्ही ट्रेनने प्रवास करता त्यावेळी काय मनात चालू असतं? कारण एक तर ऑफिसला वेळेवरती पोहोचायला लागतं, वेळेवरती नाही पोहोचला तर पैसे कट होतात, गर्दी वाढलेली जरी असेल तरी चढायला लागतं, एक तर ट्रेन कॅन्सल होतात, संताप होतो.
नक्कीच. मी स्वतः या मोर्चामध्ये मी बदलापूरवरून आलेले आहे. मी स्वतः जॉब करत होती. गेली 4 वर्ष मी सांताक्रूज बदलापूर अपडाऊन करत होती, म्हणजे बदलापूर टू सांताक्रूज. प्रवासाला जो त्रास होत होता त्याहीपेक्षा त्रास घरी आल्यानंतर इतर गोष्टी करून परत महिलांनी दुसऱ्या दिवशी प्रवास करायचा. म्हणजे सरकारने ही जी महागाई केलेली आहे त्या महागाईमुळे आम्हा महिलांना बाहेर पडावं लागलेलं आहे. आणि ते करत असताना हा जो रेल्वेचा त्रास आहे, म्हणजे बदलापूरवरून तुम्हाला माहिती असेल की बदलापूरवरून प्रवास करताना रोजच्या ज्या ट्रेन आहेत ह्या ट्रेन 10 ते 15 मिनिटं लेट असतात. त्या लेट झाल्यानंतर जो लेट मार्क होतो त्यामध्ये आमचे पेमेंट कट होतात.
पगार कट झाल्यानंतर तो मानसिक त्रास असतो तो वेगळा, त्यानंतर ही महागाई मी जी म्हणाली ती वेगळी. आणि बदलापूर शहरामध्ये तर प्लॅटफॉर्मवरती एवढी भयानक परिस्थिती आहे, महिलांना आरोग्य सुविधा नाही आहेत, टॉयलेट जे असायला हवेत ते नाही आहेत, पत्र्याची शेड नाही आहे. आता हा पावसाळा चालू झाला आहे, लोक अक्षरशः पावसामध्ये उभं राहून, म्हणजे ज्या वेळेला ते चिमुकल्यांचं प्रकरण झालं होतं त्यावेळेला मी तर म्हणेन की लोकांचा तो उद्रेक होता, ते प्रकरण तर होतंच, पण त्याचबरोबर लोकांचा उद्रेक होता, जो ट्रेनने प्रवास करताना जो त्रास होत होता, त्यामुळे प्रामुख्याने ती जी लोक आहेत ती लोक रेल्वे ट्रॅकमध्ये उतरली. पण रेल्वे ट्रॅकमध्ये उतरल्यानंतर रेल्वे प्रशासनाने जी त्यांच्यावर कारवाई केली ती कारवाई खूप भयानक होती. त्यामुळे कदाचित मला वाटतं आता लोक रेल्वेच्या केसेस घेण्यासाठी किंवा ह्या अशा प्रकारच्या आंदोलनांमध्ये सहभागी होण्यासाठी घाबरायला लागले.
मला सांगा, घरातून तुमच्या घरी कोणी जॉबला जात असेल, भीती वाटते ते जॉबला जातात तेव्हा?
हो, ऑफकोर्स भीतीच वाटते, कारण माझा तर मुलगा वकील आहे हायकोर्टला, पण तो ह्या ट्रेननी म्हणून जात नाही, लोकलनी. तो गाडी घेऊन, मम्मी 2 तास मला उशीर झाला तरी चालेल, पण मी गाडी घेऊन जाणार. म्हणजे लोकांच्यात एवढी भीती बसलेली आहे, इतकी खचाखच, म्हणजे काहीतरी करायला पाहिजे ना रेल्वे प्रशासनानं. आता काय बोलतात की म्हणजे लॉकचे दरवाजे, त्याला अर्थ आहे लॉकचे दरवाजे, आत गुदमरून ना लोक मरणार. हे डोकी बघा ह्यांची काय आहे ती, कठीण आहे प्रश्न, खूप कठीण आहे हे. फक्त ह्यांचं निवडणुका याच्यातच ते दंग आहेत, तू माझ्याकडे ये, तू माझ्याकडे ये, हेच त्यांचं चालू आहे. बाकी ह्यांना काही पडलेली नाहीये सरकारला.
एक महिला म्हणून जेव्हा तुम्ही प्रवास करता लोकल ट्रेनमध्ये, मनात वेगवेगळे विषय येतातच, कधी पोहोचेल घरी. खूप वेळा असं होतं की ट्रेन कॅन्सल होते, तेव्हा तेव्हा काय होतं मनात, म्हणजे तेव्हा संताप येतो, मग राग कसा व्यक्त करायचा, कुणाकडे करायचा? आणि हा जो आजचा मोर्चा आहे हे काय नवीन नाही आहे आपल्या Mumbai साठी. कालची घटना नवीन नाही आहे, रोज होते. संध्याकाळी पण काल एक घटना घडली, एक आजीबाई त्या दगावल्या. ह्या कानावरती बातम्या पडतात. मग एक मुंबईकर म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून काय वाटतं?
मला फक्त सरकारशी एकच विनंती आहे की महिला कुठेही सुरक्षित नाहीये. आपण बोलतो की कॅबमध्ये सेफ नाहीये, आम्ही उबेर करतो त्यामध्ये सेफ नाहीये, तर मला हे सांगा, रेल्वेने आम्ही प्रवास करतो तर आम्ही तिथे कुठे सेफ आहे? हा, तर आम्हाला सरकारला एकच विनंती आहे, तुम्ही जे आम्हाला दर महिन्याला पैसे पाठवता लाडकी बहीण, हे आम्हाला काहीच नको. जर तुम्हाला एवढंच तुमच्या बहिणीकडून प्रेम असेल तर आमच्यासाठी काय, सर्वांसाठी. आता बायका तर सेफ नाहीच आहेत, पण पुरुष पण कुठे सेफ नाही राहिले ना. यामध्ये फक्त अपघात बायकांचाच नाही झालाय ना, पुरुषांचा पण झाला आहे. तर मला हेच विनंती आहे की तुम्ही फक्त जीव वाचवावं, बाकी आम्हाला पैशांची गरज नाहीये. हा, आज एका व्यक्तीमुळे घर चालतो, हा, तो व्यक्ती गेल्यानंतर तुम्ही त्या 1500 घर चालवणार आहे का? हा,
पोलीस एक आज गेलेला आहे काल त्या ह्याच्यामध्ये, आज त्याच्याकडे छोटं बाळ आहे, त्या बाईनं आता काय करायचं, त्याचं उत्तर द्यायला पाहिजे. एक तर तिला घ्यायला पाहिजे नोकरीवर, किंवा ते उघड्यावर पडणार आता तुम्ही. मग हे प्रशासनाला कळायला पाहिजे.
गर्दी तुम्ही बघाल, सकाळी एक साईडला तिकडे जाणाऱ्या गर्दी आहेत, पण इकडे जाणाऱ्या खाली आहेत. ते तुम्ही ॲव्हरेजिंग का नाही करत ट्रॅफिकचं? ते ॲव्हरेजिंग करणं शक्य आहे शिफ्ट ड्युटीमुळे आणि ऑफिसेस शिफ्ट करण्यामुळे. यात तर गव्हर्नमेंटला काही खर्च नाही आहे, ऑर्डरच काढायच्यात फक्त. गव्हर्नमेंटच्या ऑर्डरने सर्व काही होऊ शकतं. कोरोना काळामध्ये केलं नाही का आपण वर्क फ्रॉम होम आणि या गोष्टी? ज्यांना शक्य आहे ते जर घरी थांबले आणि प्लॅटफॉर्मचे तुम्ही बघा, कल्याणला पण तुम्ही बघाल ना, कल्याणला गर्दी एवढी का होते? कारण तिथे प्लॅटफॉर्म अगोदर माहीत नसतो, सगळे स्टेशनवर उभे असतात. एके दिवशी तो ब्रिज पण पडण्याची शक्यता. मी कल्याणवरून रोज अपडाऊन करतो, तर त्यामुळे आणि हे तुम्ही
माहिती आहे मला. मला एक गोष्ट पण आहे की ह्या ज्या ब्रिजेस आहेत त्या आता पण दणदण हलतात, त्या पडल्यानंतर मग सरकार येऊन कारवाई करतं.
हां तुम्ही कल्याणवरून कुठल्याही राज्यकर्त्याने एकदा कल्याण ते कुर्ला किंवा कल्याण ते ठाणे प्रवास करावा आणि मग त्याच्या लक्षात येईल की काय प्रॉब्लेम आहे. वर वर बोलून काय होणार नाहीये. प्रत्यक्ष त्यांनी ग्राउंड लेवलची रिअलिटी समजून घ्यायला हवी आहे की तुम्ही ऑफिसेस शिफ्ट करू शकता. एक ऑर्डर काढायची तुम्हाला की तुमचे जर ऑफिसेस तुम्ही 50% ऑफिस, तुमचे 100 ऑफिस आहेत, 50 ऑफिस तुम्ही उलट्या दिशेला नेले, तिकडे तर जमिनी स्वस्तात आहेत, तुमचं सर्व कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी आहे. आजकाल इंटरनेटने घरी बसून सगळीकडून काम करता येतं, तरी सगळ्यांना एका गर्दीतच एकाच दिशेने काय यायचं? या गर्दीला तुम्ही नियंत्रित करू शकता.
डोंबिवली ते ठाणा प्रवास करते त्यावेळेस दिव्यावरून जी पब्लिक येते ती रिटर्न पब्लिक असते. जी डोंबिवली ट्रेन बी सुटलेली असते ना, त्याच्यात पूर्ण दिवा पब्लिक असते. तरी आम्हाला महिलांना ना सुरक्षतेसाठी ना महिला ट्रेन हे मधी पण सोडल्या पाहिजे. 2-3 9:30च्या दरम्यान महिला ट्रेन तर झाल्याच पाहिजेत, कारण की एकच महिला ट्रेन दिलेली आहे, ती सकाळी 7:15 का 8:30च्या दरम्यान आहेत. तर महिलांच्या सुरक्षेसाठी महिला ट्रेन हे केल्याच पाहिजे शासनाने. आणि महिलांसाठी ना एक पोलीस हे ट्रेनमध्ये अवेलेबलच पाहिजेत, कारण की महिलांच्या भांडणं होतात ट्रेनमध्ये. मी आता डोंबिवली ते ठाणा प्रवास करते, पण मी जीव मुठीत घेऊन आताही मी प्रवास केला तरी ट्रेनमध्ये भांडणं चालूच होती महिलांची. कालचं एवढं मोठं प्रकरण झाले तरी ते मनावर घेत नाही. त्याच्यासाठी सुरक्षेसाठी महिलांसाठी सकाळच्या ह्या ट्रेन झाल्याच पाहिजेत. आणि मी एक सांगते, दिवापासून ना महिला दिव्याच्या प्रवाशांसाठी 2 ट्रेन ह्या सोडल्याच पाहिजे दिव्यावरून, कारण की दिव्यामधून ट्रेन सुटल्याच पाहिजेत, कारण की कोपर आणि डोंबिवलीच्या पब्लिकला खूप त्रास होते.
दिव्यावरून सोडलं,
ह्याच्यासाठी मीही लढलेली आहे, मीही लेटर दिलेले आहेत प्रशासनाला.
काही रिप्लाय आलं
नाही नाही नाही, मी लेटर पण दिलेले आहेत. एक संस्था आहे त्यांच्या मार्फत आम्ही इथेच हे केलेलं आहे, त्यांना मी लेटर पण दिलेले आहेत, पण काही त्याचा रिप्लाय आलेला नाही. आज मी कधी त्या मेसेज त्या ग्रुपवर टाकते, महिला सखी एक ग्रुप आहे, त्याच्यावरती मी हे देत असते की मला महिलांच्या सुरक्षेसाठी काहीतरी करा.
पण होत नाही काय.
नाही नाही, होत नाही.
बघा, त्यांनी त्यांच्या व्यथा व्यक्त केलेल्या आहेत, महिला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, आई म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हा मोर्चा पण यासाठीच निघालेला आहे. हा जो लढा आहे हा मला वाटत नाही की थांबेल. हा प्रत्येक मुंबईकरांनी या लढ्याला पाठिंबा दिला पाहिजे असं वाटतं मनापासून, कारण Mumbai मध्ये प्रवास करणारा जो नागरिक आहे सर्वसामान्य, तो सुरक्षित नाही आहे. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत विजय शॉ.